आपण पाहत आहात आपल्या हक्काचे प्रतिध्वनी न्यूज. संस्कार भारती मिरजतर्फे भरतमुनी स्मरण दिनानिमित्त नाट्यरंग कार्यक्रम उत्साहात संपन्न. संस्कार भारती मिरज महानगर समितीच्या वतीने रविवार दिनांक आठ फेब्रुवारी रोजी भरतमुनी स्मरण दिन साजरा करण्यात आला. यानिमित्त भरतमुनींच्या नाट्यशास्त्रावर आधारित अभियानाचे विविध पैलू उलगडणारा नृत्य नाट्यमय कार्यक्रम नाट्यरंग उत्साहात पार पडला. ज्येष्ठ रंगकर्मी श्री प्रशांत गोखले प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. श्री ओंकार शिकरे व कुमारी श्रावणी देशपांडे यांच्या ध्येयगीताने कार्यक्रमाची सुरुवात झाली. प्रास्ताविक सौ वर्षा कुलकर्णी यांनी केले. उपाध्यक्षा डॉक्टर अनिता नातू यांनी पाहुण्यांचा परिचय करून दिला, तर सचिव सौ अनघा राजोपाध्याय यांच्या हस्ते सत्कार झाला. मनोगतात श्री गोखले यांनी नाट्यशास्त्राचे महत्त्व सांगत आपल्या अनुभवांचा संदर्भ दिला. कार्यक्रमात अंगिक, वाचिक, आहार्य व सात्विक या अभिनय प्रकारावर आधारित सादरीकरण झाले. सौ स्वरदा शिकरे, कुमारी गायत्री वझे व सहकलाकारांनी गणेश वंदना, विष्णू वंदना व रामभजन सादर केले. सौ उमा गोखले यांनी संगीत देवबाभळीतील भागांचे अभिवाचन केले. डॉक्टर विद्या गोसावी लिखित अभिनीत गोपिका व एकपात्री प्रयोग विशेष गाजला. द्रौपदी वस्त्रहरण नृत्य नाटिकेने कार्यक्रमाची सांगता झाली. सूत्रसंचालन सौ राजनी आपटे यांनी केले. अध्यक्ष श्री श्रीधर देसाई यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रम यशस्वी झाला. आपण पाहत आहात प्रतिध्वनी चॅनल. अशाच बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.